नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला एक स्माईल ताईसाठी, एक स्वतःसाठी, एक बाबांसाठी आणि एक युनिव्हर्ससाठी देऊन व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यांनी लक्षात ठेवा, ताईचा व्हिडिओ बघताना चेहऱ्यावरची स्माईल नाही गेली पाहिजे, एवढं लक्षात ठेवा. तरी मला भरपूर सारं पुण्य मिळेल की एक दहा मिनटं पंधरा मिनटं सगळ्यांना मी स्माईल देऊ शकले. तर या आत्ता घेऊन आली आहे मी की आता सगळ्या आपल्याला या वर्षीच्या राशींवरच आपण आत्ता येऊन थांबलेलो आहोत. कोणताही उपाय असो, काही असो, काही असो. तर कोणत्या अशा पाच राशी आहेत की त्यांनी चुकून सुद्धा या गोष्टीकडं बघू नाही, नाहीतर अनर्थ ठरलेला आहे. मी कडक बोलते पण सत्य बोलते, त्याच्यामुळे ही तुम्हाला सांगणं माझं कर्तव्य आहे की या गोष्टीमध्ये कुणी अडकलेला असेल तर त्यातून त्यांचा लवकरात लवकर सुटका करा. तर या पाच राशींनी या गोष्टीकडं कधीही बघायचं नाहीये दोन हजार पंचवीस साली, तर हे लक्षात ठेवा. त्याचप्रमाणे साडेसाती काय असती? साडेसाती आपल्याला शिकवण्यासाठी आलेली असती, घडवण्यासाठी आलेली असती. साडेसातीमध्ये सगळं माणूस घडतं की पैशाला पैसा टिकत नाही, पैसा राहत नाही, हॉस्पिटलचे खर्च येतात, ॲक्सिडेंट होतात, मुलं होतात पण त्यांना नंतर म्हणजे बेबी केअरसाठी दोन दोन तीन तीन लाख रुपये घालवावे लागतात, ॲबॉर्शन होतात, भरपूर काही जे होतं ते सगळं साडेसातीमध्ये होतं. शनी महाराज येतातच साडेसात वर्ष आपल्याला जीवनाचा अर्थ समजावण्यासाठी, आणि जे साडेसातीमध्ये आपण भोगलेलं असतं ते आयुष्यभर कधीही विसरायचं नसतं. त्यावेळी आयुष्यातल्या दुसऱ्या साडेसातीला आपल्याला त्रास होत नाही. त्याचप्रमाणे बऱ्याच साऱ्या कमेंट मी आता अशा वाचत आहे की ताई आमचं नशीबच फुटकंय, ताई आमचं नशीबच फुटकंय. तर असं कधीही म्हणू नये. आणि तुमचं नशीब फुटकं आहे का हे तुम्ही कसं ठरवता की तुम्हाला एखादी गोष्ट मिळाली नाही, तुम्हाला पैसा कमी पडला, तुम्हाला काय कमी पडला, तर तुम्ही लगेच म्हणता ताई माझं नशीब फुटकंय. पण महाभारतामध्ये काय बोलले होते श्रीकृष्ण, कुणाचं नशीब फुटकं असतं तर हे जरूर वाचा. आणि ज्यांना वाचायला वेळ नाहीये त्यांच्यासाठी सांगते मी की घरातले मोठे गरम स्वभावाचे असतात, कडक स्वभावाचे असतात आणि घरातले छोटी लोक ही शांत स्वभावाचे असतात किंवा मोठ्यांचं लहानांनी ऐकून घेतलं जातं. त्या घरामध्ये कायम लक्ष्मी वास करते, त्या घरातल्या लोकांचं नशीब कधी फुटकं नसतं. पण ज्या घरातले छोटे लोक गरम स्वभावाचे असतात आणि मोठे लोक शांत स्वभावाचे असतात त्या घराला बेशरम घर म्हटलं जातं, तिथं लक्ष्मी कधीही टिकत नाही. आणि ज्या घरातले मोठे पण गरम डोक्याचे आणि छोटे पण गरम डोक्याचे, त्याला फुटकं नशीब असं म्हणतात. का तर तिथं लक्ष्मी कधी वास करत नाही. याचा अर्थ छोटे आणि मोठे कधीच कुणाला समजून घेत नाहीत आणि त्या घरात कधीही कुणाचं नशीब चमकू शकत नाही. त्या घरात कधी फौजी जन्माला येऊ शकत नाही, त्या घरात कधी डॉक्टर जन्माला येऊ शकत नाही, इंजिनियर जन्माला येऊ शकत नाही. का तर या घरांचं संपूर्ण वेळ हे एकमेकाशी भांडण्यात किंवा कुचकुच करण्यात निघून जातं. त्यामुळं फुटकं नशीब ह्याला म्हणा, पैसा पुरत नाही याला फुटकं नशीब म्हणू नका. पैसा पुरेल ते तुमच्या भाग्यावर आहे, तुमच्या कष्टावर आहे. पण हे तर आपल्या हातात आहे की आपली मुलं आपल्याला किती इज्जत देतात, आपण आपल्या सासू सासऱ्यांना किती आईवडिलांना इज्जत देतो, ह्याच्यावर आपलं नशीब ठरलेलं आहे, जे आपल्याला वर जाताना किंवा आत्ताच खाली भोगायचं आहे, असं श्रीकृष्ण म्हणतात महाभारतामध्ये. तर लक्षात ठेवा. चला बघूया या पाच राशींना कशाकडे बघायचं नाहीये या वर्षी दोन हजार पंचवीस साली, नाहीतर त्यांचं नशीब फुटकं होईल. तर त्या राशी आहेत, कशाकडे बघायचं नाही हे शेवटपर्यंत नक्की ऐका. पण त्या राशी आहेत की या पाच राशींनी चुकून सुद्धा या गोष्टी करू नका. त्या राशीमध्ये पहिली रास आहे मेष, मीन, कुंभ, सिंह आणि धनु. या पाच राशीच्या लोकांनी चुकून सुद्धा ड्रिंकिंगकडे बघू नका. ड्रिंक अँड ड्रायव्हिंग हे सगळ्यात मोठं घातक आहे तुमच्या या राशीला. जे कुणी ड्रिंक करत असतील, जे कुणी दारू पित असतील, त्यांनी जर दोन हजार पंचवीस साली आपलं व्यसन सोडलं नाही तर तुम्हाला वाईट दिवस हे येणारच आहेत, हे लक्षात ठेवा. कारण साल कशाचं आहे, नऊ नंबरचं आहे, मंगळ काय आहे तर शिस्तप्रिय आहेत आणि आजार काय देतात तर रक्तातले आजार देतात, म्हणजे लिव्हर खराब होणं, कावीळ होणं हे या लोकांना घडू शकतं. म्हणून एकतर दारू कोणीच पिऊ नये, पण दोन हजार पंचवीस साली ह्या दारू पिणाऱ्या राशींना अतिशय बेकार जाणार आहे. काही ना काहीतरी तुमच्या नशिबात मांडून ठेवलेलं आहे, हे कायमस्वरूपी लक्षात ठेवा. तर आजच ठरवा आपल्याला दारू सोडायची आहे का नाही आणि दारू पिऊन ड्रायव्हिंग करायचं आहे का नाही. या पाचही राशीच्या लोकांनी राशी ब्रेसलेट जरूर घ्या आणि वर याच्यामध्ये जर कोणी ड्रायव्हिंग करत असेल तर टायगर I bracelet जरूर जरूर घ्या. त्याचबरोबर ज्या आपल्या लाल गुंजा येतात, जर या पाच राशीची लोक कोणी ड्रायव्हिंग करत असतील, ती छोटी टू व्हीलर असू दे अगर मोठी गाडी असू दे, कोणती असू दे, ड्रायव्हिंग म्हणजे ड्रायव्हिंगच असतं, करत असतील तर ज्या लाल गुंजा असतात आपल्या, त्या अकरा लाल गुंजा, अकरा पांढऱ्या गुंजा आणि अकरा काळ्या गुंजा एका छोटूशा पोटलीमध्ये बांधून आपल्या गाडीच्या डिक्कीमध्ये ठेवा. मोठ्या गाड्या असतील तर कुठंतरी बांधून ठेवा, लपवून ठेवा, कसं कुठेही ठेवायचंय त्या गाडीमध्ये हे जरूर ठेवा. त्याचबरोबर या पाची पाची राशीची लोक जर ड्रिंक करत असतील, ड्रायव्हिंग करत असतील तर त्यांना जो आपला पवनपुत्र हनुमान म्हणजे त्यांची मुद्रा आहे की बाबा एक पाय करून ते उडतायत, तर तो हनुमान प्रत्येकानं आपल्या फोर व्हीलरमध्ये जरूर लावावा. आणि आपल्या छोट्या गाडीला सुद्धा तुम्हाला काही करता आलं, लावता आलं तर चित्र तरी कमीत कमी त्याचं जरूर लावावं. तर या राशींच्या लोकांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. युनिव्हर्स तुम्हाला भरभरून साथ देईल आणि अघटित घटना आहेत या टळतील, हे कायमस्वरूपी लक्षात ठेवा. चला आता येऊया आपल्या राशी ब्रेसलेटकडं. तर अगदी भरघोस राशी ब्रेसलेटला तुमचा रिस्पॉन्स मिळाला, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आता काल गुरु पुष्यामृताची जी रेकी झाली त्यांना सगळ्यांची ब्रेसलेट आज इथून निघतील. पहिला ग्रुप संपूर्णपणे संपत आहे आणि दुसरं बुकिंग चालू होत आहे. तर या आठ दिवसामध्ये तुम्हाला बुकिंग करायला अजूनही वेळ आहे, का तर दुसरा लॉट बनवते आणि त्याच्यानंतर तुमचं पुढचं होईल, पण त्यासाठी बुकिंग करणं गरजेचं आहे. बुकिंग कुठं करायचं आहे राशी ब्रेसलेटचं, तर या यूट्यूबच्या खाली येऊन ताई किती रुपयाला आहे, काय रुपयाला आहे, इथं तुम्हाला कोणीही उत्तर देणार नाही. तुम्ही नवीन लोक आहात, जुन्या लोकांना माहिती आहे की मला कोणत्याही गोष्टी कमेंटमध्ये जाऊन एकमेकाला सांगितलेल्या आवडत नाहीत किंवा मी त्या व्यक्तीला कधी काही देतही नाही. त्यासाठी हा नंबर आहे. उशिरा तुम्हाला माझ्याकडनं रिस्पॉन्स मिळू शकतो, पण तिथं येऊन विचारा किंवा त्या नंबरचे स्टेटस चेक करा, म्हणजे तुम्हाला मिळतील. तुम्हाला ब्रेसलेट किती रुपयाला आहेत, कसे वापरायचे, काय करायचे, ही संपूर्ण माहिती तुम्हाला फक्त आणि फक्त याच नंबरवरती मिळणार आहे, बाकी कुठंही नाही. तुम्ही कुठंही माझ्या कुठल्याही नंबरला बाकीच्या मेसेज करा, फोन करा, कमेंट करा, काही करा, कुठंही तुम्हाला त्याचं उत्तर मिळणार नाही. कारण जी लोकं माझ्यावर मनापासून प्रेम करतात त्या सगळ्यांना माहीत आहे की ताई इथं कुणाला सांगितलं तर ताईला काय वाटतं ते, त्यामुळं कोणीही तुम्हाला सांगणार नाहीये. तुम्हाला इथंच यावं लागेल आणि चौकशी करावी लागेल. ते सुद्धा शेवटचे आठ दिवस आहेत आपल्या हातामध्ये. फार तर फार दहा तारखेपर्यंत, दहा डिसेंबरपर्यंत बुकिंग होऊ शकतं. दहा डिसेंबरच्या पुढं कोणत्याही राशी ब्रेसलेटचं बुकिंग होणार नाही, कारण मग माझ्या इथनं तुम्हाला एक जानेवारीपर्यंत ते पोहोचणार नाही आणि मग मला ते मान्य नाही. त्यामुळं दहा तारखेपर्यंत भन्नाट बुकिंग करा. राशी ब्रेसलेटसाठी नावरस नावाची रास मला द्यायची, त्याप्रमाणे तुम्हाला ब्रेसलेट मिळेल. मी ब्रेसलेट कुठेही दाखवलेलं नाही, का तर त्याची कॉपी होती. त्या माणसांना अक्कल नसती की हा क्रिस्टल कशासाठी वापरला जातो. ते नुसतंच घेऊन येणार आणि वर त्या कमी किमतीत घेऊन येणार. तो क्रिस्टल असतो का तो मणी असतो का तो काय, का तर मला माहीत आहे, मी जेम स्टोन स्पेशालिस्ट आहे, त्याचे मी कोर्स केलेले आहेत, त्यावेळी मी ओळखू शकते की हा क्रिस्टल ओरिजिनल आहे का हा क्रिस्टल डुप्लिकेट आहे. तर माझ्या ब्रेसलेट बरोबर तुम्हाला जे कार्ड मिळणार आहे त्याला तुम्ही स्कॅन करून चेक करू शकता की आपलं ब्रेसलेट किती ओरिजिनल आहे. आणि ओरिजिनल जर तो क्रिस्टल असेल, ओरिजिनल जर ती रेकी असेल तरच त्याचा लाभ तुम्हाला होऊ शकतो, अन्यथा नाही. त्यामुळं थोड्या थाडक्या पैशाकडे बघू नका, तर योग्य व्यक्तीकडनं योग्य मार्गदर्शनानं राशी ब्रेसलेट घाला, नाही तर हातात मणी घातल्याच्यावर तुम्हाला काहीही फायदा मिळणार नाही या गोष्टींचा, हे लक्षात ठेवा. तर बुकिंग तुम्ही करू शकता. बुकिंग नम इथं दाखवत का नाही आहे ते सांगते तुम्हाला की तुमचे जसे ग्रह तारे आहेत बारा राशींचे त्याप्रमाणे मी ब्रेसलेट बनवली आहेत. जर मी तुम्हाला इथं असं ब्रेसलेट परवा पण सांगितलं, दाखवलं की मी बाबा इथं धरलंय, पहिल्या महिन्यात तुम्हाला कोणते दोन ग्रह त्रास देणार आहेत ते दोन ब्रेसलेट हे खडे मी इथं मणी धरले असले तर दुसरे दोन दुसऱ्या महिन्यातले धरेल किंवा इकडनं सुरुवात असेल किंवा माझी मधनं सुरुवात असेल. हे फक्त मला माहिती आहे की कोणत्या दशेसाठी मी कुठला क्रिस्टल आणि कुठं वापरला आहे ते. तर तसं पुढच्या माणसाला माहीत असणार आहे का की जे ब्रेसलेट बघून कॉपी करतील ते. तर मला नाही वाटत की माझ्या विद्येची, माझ्या लोकांची फसवणूक अजून कुणीतरी करावी, यासाठी हे मी गुप्त ठेवलेलं आहे. जे घेतायत त्यांनाच फक्त हातात पडल्यावर यावेळी सुद्धा तुम्हाला ब्रेसलेट तुमचं कसं आहे हे कळणार आहे. मी ग्रुपवर सुद्धा ब्रेसलेटचे फोटो दाखवलेले नाही, तरी सुद्धा पाच हजार माणसांनी पूर्णपणे विश्वास ठेवून पोटलीसारखाच भन्नाट बुकिंग झालेलं आहे. पण अजून तुमचं म्हणणं आहे ताई नको बास करू, आम्हाला घ्यायचं आहे, आम्हाला एक तारखेला मिळेल पैसे, दोन तारखेला मिळेल पैसे, तर दहा डिसेंबर ही फायनल तारीख झाली आपली बुकिंग करायची. त्यापुढं एकही रुपया कोणाचाही ब्रेसलेटच्या बुकिंगसाठी घेतला जाणार नाही, तुम्हाला ब्रेसलेट मिळणार नाही. तर चला थोड्या सूचना, थोडा हे या सगळ्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि माझे कडू शब्द आहेत थोडेसे या राशींसाठी, त्यासाठी माफ करा, पण हे सत्य आहे. त्यामुळं पुन्हा एकदा सांगते, मेष, मीन, कुंभ आणि सिंह, धनु या राशींच्या लोकांनी पुढच्या वर्षी दारूकडं बघू सुद्धा नका, नाहीतर अनर्थ ठरलेला आहे. या गोष्टी, हे वाक्य माझं ज्यावेळी ग्लास तुमच्या हातात येईल, बाटली हातात येईल, त्यावेळी ताईचं हे वाक्य आठवा. दाजी लोक, दादा लोक हा व्हिडिओ बघत नसतील मला माहीत आहे, तर तुम्ही ना स्वयंपाक करताना मोठ्या आवाजामध्ये त्या लोकांच्या कानावर घालवा जे ड्रिंक करत आहेत त्या. पडला फरक तर पडला, नाहीतर बाबांच्या हातात सगळं आहे. चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओबरोबर. इथं येऊन संपर्क करायला विसरू नका. Tata, bye bye.